आपल्या इतक्या जागा आल्यात यावर भाजपला स्वतःला सुद्धा विश्वास पटत नाहीये. पवार व्यक्त करतात ती शंका बरोबर, पण काँग्रेस आणि ठाकरेंमुळे जागा घटल्या हे सुद्धा बरोबरच. आता ती वेळ आलीय. ठाकरे काँग्रेसला सोडून पवार वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत. पवारांनी वेळीच ओळखलं, परत परत दुसऱ्याकडे बोट करण्यामध्ये अर्थ नाहीच. नेमकं घडलंय का? विधानसभा निवडणुकीत महायुतीने मिळवलेलं यश जरी अभूतपूर्व असलं तरी न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीने मिळालेला हा विजय खुद्द भाजपसाठीही अनपेक्षित होता. अनेक ठिकाणी तर दुपारी निकाल स्पष्ट झाल्यानंतर भाजप कार्यालयांमध्ये हार तुऱ्यांची व्यवस्था करण्यात आली. म्हणजे भाजपसाठी देखील इतका हा अनपेक्षित निकाल होता. त्यामुळे महाविकास आघाडीसह सर्वच विरोधी पक्षांकडून या निकालाकडे शंकेने पाहिलं जात होतं. काँग्रेस, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून तर या निकालाला आव्हान देत बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी करण्यात आली आहे. परंतु शरद पवार हे एकमेव असे विरोधी पक्षनेते होते की ज्यांनी ईव्हीएम बाबत शंका उपस्थित करण्यास नकार दिला. निकाल धक्कादायक आहे, परंतु ईव्हीएम वर शंका घ्यावी असं आपल्याकडे काहीही नसल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे महाविकास आघाडीत राहून नेहमीच वेगळी भूमिका घेणारे शरद पवार कधी कधी दोन्ही जहाजांवर पाय ठेवून आहेत का अशी शंका येते. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानं शरद पवार गटात ऐन निवडणुकीच्या तोंडावर प्रवेश करणारे नेते त्यांना सोडून अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत. अशात खुद्द शरद पवार देखील महाविकास आघाडीतून बाहेर निघून काही धक्कादायक निर्णय घेतील का अशी शक्यता वर्तवली जाते. शरद पवार महायुतीला साथ देऊ शकतात अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली आहे. त्याला नेमकी कोणती तीन कारणं गेम चेंजर ठरू शकतात त्याचाच आढावा आपण घेऊयात. पहिलं कारण, महायुतीत जाण्यासाठी वाढता दबाव. एकोणीसशे नव्याण्णव म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मापासून हा पक्ष नेहमी सत्तेत वाटेकरी राहिला. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत सत्तेत राहिलेल्या राष्ट्रवादीला दोन हजार चौदा नंतर मात्र सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. अशात आता अजित पवारांनी बंड केल्यानंतर त्यांचा गट पुन्हा भाजपसोबत सत्तेत स्वार झाला आहे. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा झालेला पराभव चिंताजनक आहे. महाविकास आघाडीत राहिलो तर पुढील पाच वर्ष तरी आपण सत्तेत येत नाही, त्यामुळे महायुतीत सहभागी होण्याचा विचार झाला पाहिजे असा दबाव शरद पवारांवर त्यांच्याच पक्षातील नेत्यांचा आहे. त्यामुळे नेत्यांच्या दबावाला बळी पडून शरद पवार महायुतीला साथ देण्याची चर्चा आता होऊ लागली आहे. दुसरं कारण, नेत्यांची सोडचिठ्ठी. पवार यांना लोकसभा निवडणुकीत मिळालेले यश अभूतपूर्व होतं. लढवलेल्या दहा जागांपैकी तब्बल आठ जागांवर त्यांना विजयश्री खेचता आला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील शरद पवारांचीच हवा असल्यामुळे अजित पवार गटातील तसेच भाजपमधीलही काही नेत्यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेत विधानसभा लढवली होती. परंतु विधानसभा निवडणुकींच्या निकालानंतर हा भ्रम दूर झाला. शरद पवार गटाला सत्याऐंशी पैकी अवघे दहा आमदार निवडून आणता आले. दारुण पराभव झाल्यामुळे आता शरद पवार गटात आयत्या वेळी प्रवेश घेतलेले हर्षवर्धन पाटलांसारखे नेते पुन्हा एकदा भाजपाच्या वाटेवर आहेत.
जळगावमध्ये देखील शरद पवार यांचे विश्वासू समजले जाणारे माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे एक एक नेते शरद पवार गटाला सोडचिठ्ठी देत असल्यानं शरद पवारांवरील दबाव वाढतोय. मुद्दा नंबर तीन, अदानी फॅक्टर. शरद पवार यांचे उद्योगपती गौतम अदानी यांच्याशी अगदी जवळचे संबंध हे अवघ्या देशाला माहिती आहे. शरद पवार यांनी वेळोवेळी अदानी यांची खुल्या पद्धतीने पाठराखण केली आहे. अदानी यांच्या चौकशीसाठी राहुल गांधी यांनी लोकसभेत वातावरण ढवळले असतानाच इंडिया आघाडीतील प्रमुख नेते असलेल्या शरद पवारांनी चौकशीची गरज नसल्याचं विधान करून विरोधकांचीच हवा काढली होती. धारावी पुनर्वसन प्रकल्पावरून देखील शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंच्या भूमिकेला विरोध करत अदानी समूहाला पाठीशी घातलं होतं. अदानी जेवढे शरद पवारांच्या जवळचे त्यापेक्षा जास्त नरेंद्र मोदी यांच्या बैठकीतले. त्यामुळे हा कॉमन फ्रेंड भाजप आणि शरद पवार गटाला एकत्र आणेल अशी शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादीत बंडखोरी झाली त्यावेळी अजित पवार, शरद पवार, गौतम अदानी यांच्यात एक बैठक झाल्याच्या बातम्या सर्वत्र आल्या होत्या. शरद पवार महायुतीत येण्यासाठी अदानी फॅक्टर सुद्धा महत्त्वपूर्ण ठरू शकतो असं म्हटलं जातंय. आणि सगळ्यात शेवटचा पण चौथा मुद्दा म्हणजे शरद पवार खरोखर ठाकरेंना सांभाळून घेतायत की त्यांनाच थांबवतायत हा प्रश्न. कारण लोक माझे सांगाती या पुस्तकामध्ये शरद पवारांनी उद्धव ठाकरे हे घरात बसणारे मुख्यमंत्री असाच थोडक्यात काहीसा उल्लेख केलेला दिसून आला होता. अशा बऱ्याचशा गोष्टी काय आहेत तर जे शरद पवार दोन हजार चौदाला न मागता देखील भाजपला स्थिर सरकारसाठी पाठिंबा देऊ शकतात ते आता पुन्हा दहा वर्षांनी भाजपसोबत जाणार नाही हे कोणीही ठामपणे सांगू शकत नाही. अखेर बंड केलेले अजित पवार देखील शरद पवारांच्याच तालमीतून मोठे झालेत. शरद पवारांनी वेळोवेळी घेतलेल्या भूमिका पाहिल्या तर भाजपसोबत जाण्यासाठी त्यांनी आपले सर्व दरवाजे उघडे ठेवलेत. आता ती वेळ नेमकी कधी येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आता शरद पवारांच्याच मध्यस्थीने उभी राहिलेली ही महाविकास आघाडी पवार स्वतःहूनच बरखास्त करतील का? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.